नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून जे झाडीपट्टी नाटकातील डेकोरेशन, आता म्हणजे नाटक संपलेलं आहे, आता संपूर्ण डेकोरेशन पॅक वगैरे झालेली आहे. तर आपण थोडक्यामध्ये त्यांचा प्रवास जाणून घ्यावा कशा पद्धतीने असते. दिवाळीपासून ते कंटिन्यू होळीपर्यंत यांचे नाटक बुकिंग असतात, याबद्दल आपण माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आता प्रयत्न करूया. नाव सांगा तुमचं, नाव नाव सांगा ना, नाव सांगा ना. <laughs> तर बघू शकता संपूर्ण आपण यांचं प्रवास आहे आज जाणून घ्या. परिचय द्या तुमचा.
मी खुशाल दुमाने, गायत्री डेकोरेशन, कुरखेडा.
काय सांगाल, कधीपासून या क्षेत्रामध्ये आहात?
या क्षेत्रामध्ये खूप वर्ष झाले, जवळपास 17-18 वर्ष झाले.
डेकोरेशनचं म्हणजे कसं मॅनेज करत असता मग?
मॅनेज म्हटलं तर होतात जास्त प्रमाणात, तर नाट्यक्षेत्रातच काम केलं आपण आणि काही प्रोग्राम असतात लग्नाचे, रिसेप्शन वगैरे सर्व, पण सुरुवात आपली नाट्यक्षेत्रातूनच झालेली आहे.
सर्वात पहिले म्हणजे कोणत्या प्रेसला होतं डेकोरेशन मग?
सर्वात आधी तर पहिला नाटक मी वाजवलं आहे गंगूबाई नॉन मॅट्रिक.
कोणत्या प्रेसचं होतं ते?
प्रेसचं नव्हतं ना ते, गंगूबाई नॉन मॅट्रिक म्हटलं तर मोठं नाटक होतं ना, मुंबई की पुणेचा होता तो. त्यानंतर सेकंड म्हणजे युवा रंगमंच युवराज प्रधान यांच्याकडे होतं जवळपास 7-8 वर्ष. त्यानंतर रंगवैभवला आलो, तिथं 3 वर्ष. आता शिवचंद्राला आहे, शिवचंद्र नाट्यरंगभूमी वडसा. आता इथंच आहे, जवळपास दुसरा वर्ष आहे या ग्रुपला.
कोणतं काम असते तुमचं मग?
मी मालक आहे डेकोरेशनचा, ऑपरेट पण करतो, ऑल टोटल काम जमते आपल्याला. चालक मालक आपणच आहोत.
ऑपरेट करताना म्हणजे काय लक्षात ठेवावं लागते, कोणत्या गोष्टी?
ऑपरेट करताना बस एवढंच लक्ष ठेवावं लागते, आपण जो त्यांना सिस्टम लावतो, जवळपास हजारो लोक इथं बसतात प्रेक्षक आपल्याकडे, त्यांच्या कानापर्यंत टोटल आवाज आपला गेला पाहिजे नाटकेचा, ह्या गोष्टीचं लक्ष द्यावं लागतो.
आणखी म्हणजे अडचणी कोणकोणत्या येतात? आज इथं नाटक आहे तर खूप दूर जावे लागते, मग समोरच्या गावाला जाताना अडचण म्हणजे वेळ होते तुम्हाला मंडळाचे, मग ते अडचणी कोणत्या आहेत?
अडचणी म्हणजे हेच की आपण इथून जेव्हा ह्या नाटकावरून त्या नाटकावर जाताना जे काही गाव पडतात तालुका लेवलचे, त्या ठिकाणी ट्राफिक यांचा त्रास होतो. बरेच ठिकाणी ट्रॅफिकवाले आम्हाला थांबवतात, त्याच्यामुळे जायला थोडासा उशीर होतो, नाहीतर काही अडचणी नाहीच.
त्याच्यानंतर काय सांगाल तुम्ही झाडीपट्टी नाटकांबद्दल?
झाडीपट्टी नाटकाबद्दल तर आता त्याबद्दल ठीक आहे, झाडीपट्टी नाटका चालत आहेत छान, याच पद्धतीने चालले पाहिजे समोरसुद्धा.
तर बघू शकता मित्रांनो, <clears throat> या व्हिडिओच्या माध्यमातून जे गायत्री डेकोरेशन आहे यांचे आपण मालक आहेत त्यांची मुलाखत आपण जाणून घेतली. अजून या ना, नाव तर सांगा, नाव फक्त, परिचय द्या, नाव सांगा.
माझे नाव रतन धर्माजी पिपरे आहे. मी गोठणगावचा आहे. मी गायत्री डेकोरेशन या कामावर येतो.
हो. कोणतं काम करता मग इथं?
इथं कोणताही ऑल टोटल आपला पूर्ण लाईट, पेंडल बांधणी सर्व जे भेटलं ते.
म्हणजे पूर्ण जे भेटला ते. कोणकोणते मग काम करत असता, म्हणजे केव्हापासून या क्षेत्रात आहात?
आपला हा सीजन चालू झाला का? सीजन चालू झालं का? सीजन चालू झाला का येतो ना मी. मग आपले कामं घरचे.
हो. सर्वात पहिले कोणत्या प्रेसले होते मग?
सर्वात पहिले बहुत फिरलो ना मी. शेखर पटले, ज्ञानेश्वरी कापगते, के आत्माराम, सर्वच फिरलो आम्ही.
म्हणजे पूर्ण प्रेसला काम केलं तुम्ही.
फिरलो.
तर माझ्यासोबत पुन्हा एकदा डेकोरेशनचे कर्मचारी उपस्थित आहेत. परिचय द्या तुमचा.
मी विक्की सोरते, आरमोरीचा आहे. मी मला हे मेकअप रूमचे जे आपले काम आहेत नाही का, जे कलाकाराचे मेकअप रूम म्हणतात, ते काम मी स्वतः करते.
हो हो.
हे माझे पार्टनर, हे जातात आमचे हॉर्न बांधायला, पोंगेवाले नाही का, हे पोंगे बांधायला जातात. यांचं नाव तेजू उईके. हे आम्हाला आता जवळपास मला 10 ते 12 वर्ष मला झालं इथं या डेकोरेशनच्या कामावर येऊन राहिलं. हे माझ्या पहिलेपासूनचे आहेत, हे सिनियर आहेत माझ्यापेक्षा नाही का.
हो.
यांना खूप वर्ष झाले येऊन राहिले तर हे.
कोणत्या प्रेसला होता मग पहिले, जेव्हा सुरुवातीला इथं आले तेव्हा?
माझी सुरुवात झाली राजा चिटणीसचं जो प्रेस होतं नाही का, आपला गणराजवाली, त्या प्रेसला असताना मी आलो होतो इथं नाही का कामावर या. त्याच्यानंतर मग युवराज प्रधान, कीर्ती आवडे असे बरेचसे ग्रुप झाले का त्या ग्रुपच्या नाटकं वाजवलो आम्ही.
हो. इथं म्हणजे कोणतं काम राहते तुमचं मग?
माझं हे मेकअप रूमचं.
मेकअप रूमचा. तर कसे बनवत असता मग मेकअप रूम?
मेकअप रूम म्हणजे कसे आपल्याला थोडे बहुत नाही का पाईपं लागतात, जे आपल्याला रुमा बनवायला नाही का, रुमा बनवायला पाईपं लागतात आपल्याला.
हो. हो.
मग त्याच्या भोवताल सायडिंग वगैरे गुंड बांधणं, मंडप वगैरे नाही का, मंडप वगैरे बांधणं वरतवून.
पाय पाय. हो.
मग कदाचित त्यांना थंडी जरी वाटली नाही का थोडं आपल्याला, तर मग त्याला सिलिंग पॅक करून वगैरे देणं आणि नाही का हॅलोजन वगैरे लावून देणं, पुरा सोय त्यांची अंदर लाईटाची सोय वगैरे करून देणं.
हो हो हो. अडचणी वगैरे कोणकोणत्या येतात मग?
नाही, आतमध्ये तर अडचणी वगैरे कोणीच नाहीत. फक्त जे मंडळवाल्याकडूनच नाही का थोडी अपेक्षा असते आम्हाला का वेळेवरती पाईपं उपलब्ध करून द्या किंवा पाईपं किंवा बल्ल्या नाही का, आणि वेळेवर गड्डे खोदून देणं.
आणखी काय सांगाल, आवडतं नाटक वगैरे तुमचं?
आता नाटक तर मी पूर्ण बघत नाही कोणतंच नाही का, पण मला आता आमच्या प्रेसचं नाही का अंधारातील लाल दिवा हे नाटक छान वाटतं.
म्हणजे कंटिन्यू तोच नाटक चालू आहे.
हो, अंधारातील लाल दिवा हेच नाटक चालू.
आणखी काय सांगाल, कोणकोणते असतात मग कर्मचारी, कोणकोणते काम करत असतात?
आमच्या इकडे आता लायटिंगवाले वेगळे असतात, झुमावाले वेगळे आणि साऊंड ऑपरेटर वेगळे असतात.
हो.
वेगवेगळे म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याला वेगवेगळे कामं आहेत.
हो.
आमच्या इकडे 9-10 माणसं आहेत पूर्ण नाही का, तर प्रत्येक माणसाला नाही का वेगवेगळं काम दिलं आहे. सायडिंगचं एकाला सायडिंगचं, कोणी पोंग्यावर जातात, कोणी आपला लायटिंगचेच कामं, प्रत्येकाला वेगवेगळे काम दिलं आहे.
हो. परिचय द्या तुमचं, नाव सांगा.
तेजराम उईके, मालदुगी, कुरखेडा.
कधीपासून आहात इथं डेकोरेशनच्या?
मला झाले 25 वर्ष.
25. कोणते काम करता मग?
मी वरचे हारणं बांधतो, हालचे हारणं आणि कोणतेही काम, सर्व ऑल टोटल पूर्ण कामं करतो.
म्हणजे जे पूर्ण ऑल टोटल. पहिले कोणत्या डेकोरेशनला होत्या मग?
मी पहिला याच गायत्री डेकोरेशनला होतो.
इथंच आहात पहिलेपासून. तर बघू शकता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे डेकोरेशनचे कर्मचारी असतात त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. बोलता का? नावच सांगा ना. <laughs> तर पुन्हा एकदा आपल्यासोबत इथं कर्मचारी, परिचय द्या तुमचा.
माझं नाव आहे रमेश काशीराम मेश्राम, मुक्काम पोस्ट गोटंगाव, तहसील कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. माझ्याकडे <clears throat> नेपथ्य आहे.
नेपथ्य.
नेपथ्य मालक आहे मी. आर्ट पेंटिंगचं काम आहेत आपले चालू.
कोण म्हणजे काम म्हणजे तुमच्याकडेच ते पडदे वगैरे बांधणे?
हो, पडदे बांधणी, पडदे सोडणी, पेंटिंग करणे, ड्रेसिंग देणे.
पूर्ण.
हो.
मग अडचणी कोणत्या वगैरे येत असतात तुम्हाला?
अडचण काही लागलेलं साहित्य आता मंडळाला मागावं लागते, बस एवढीच अडचण आहे.
हां. आणखी काय सांगाल, पहिले कोणत्या नेपथ्याला होत्या?
पहिले आम्ही होतो कलांकुर रंगभूमी, त्याच्यानंतर झाडीपट्टी रंगभूमी शेखर पटले, त्याच्यानंतर कीर्ती आवडे रंगवैभव, आता यावर्षी ज्ञानेश्वरी ताईकडे शिवचंद्र.
हो. आणखी काय सांगाल, म्हणजे आज नाटक इथं असते, खूप दूर वगैरे जावे लागत असते, कसा असते प्रवास मग?
थोडा लवकर निघावं लागते. <coughs> लांब जर नाटक असला 200-250 किलोमीटर तर थोडं लवकर निघावं लागते.
कोणत्या गोष्टी म्हणजे लक्षात ठेवाव्या लागतात नेपथ्याचं काम करताना?
नेपथ्याचं काम करताना काही नाही, थोडं पेंटिंगकडे लक्ष द्यावं लागते थोडा, बाकी तर काही नाही, बाकी बरोबरच आहे. थोडी पेंटिंग म्हणजे तेच दिसली पाहिजे अशा पद्धतीने पेंटिंग करावं लागते.
नाटक वगैरे पाहता का मग?
नाही नाही, नाटक नाही पाहत.
काय सांगाल आणखी झाडीपट्टी नाटकाविषयी?
झाडीपट्टीत आहेच, झाडीपट्टी आहे म्हणून आम्ही आहो किंवा आम्ही आहो म्हणून झाडीपट्टी आहे. आमचा एक अनुभव म्हणजे कमीत कमी 100 ते 150 लोकांना काम मिळते 5 महिने.
आणखी काय सांगाल?
बस सर्व ठीक अभी.
नाव सांगा, नाव.
वैभव भोयर, आरमोरी.
तो पाय कॅमेऱ्याच्या समोर बोट गेला. कोणतं काम करत असता?
मी लायटिंग ऑपरेटर आहो.
कोणत्या गोष्टी आहेत लक्षात ठेवाव्या लागतात लाईट ऑपरेटिंग करताना?
जसा एंट्री राहते त्याच्यामध्ये बराबर एंट्रीमध्ये लाईट द्यावं लागते प्रॉपरी, अशा काही गोष्टी राहतात.
हां हां. प्रत्येक सीननुसार कसा देत असता हा लाईट?
आता जसा विलनचा राहिला तर रेड मारा लागते, म्हणजे सिरियस राहिला थोडासा येलो पिवळा गिवळा करा लागते या टाईपमध्ये. कॉमेडी वगैरे राहिला तर आपला वाईट करून ठेवून द्यायचा, चुपचाप राहायचा.
पहिलेपासूनच लाईटिंगचं काम करता?
हो, आता 3-4 वर्ष होत आहेत. पहिले मी म्हणजे रुमा बांधत होतो, मग शिकलो लायटिंग.
तर मग लाईट कसे लक्षात राहतात लाईटाच्या बटना?
आता तो रोजचा माहीत आहे ना आपल्याला, तर ते आठवण राहतात दररोजच.
हो हो. तर मग याच्याशिवाय कोणते काम करत असता का लाईटिंगचंच?
लायटिंगचाच नुसतं, साऊंडचाही, साऊंडवरही बघणे इकडे तिकडे नाही का.
धन्यवाद तुमचे खूप खूप. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे गायत्री डेकोरेशन कुरखेडा याचे आपण मुलाखत जाणून घेतली. अशा म्हणजे नाटक वगैरे झाला यांचा, तर संपूर्ण सामान ट्रकमध्ये पॅक केलेलं आहे, ते दुसऱ्या गावाला नाटकाला जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.